हॅलो माझ्या बारावीच्या मित्रांनो, कसे आहात? मजामा? मी पण मजामा. सर्वप्रथम आपल्या सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. बोलता बोलता आपण दोन हजार चोवीस मध्ये एंट्री केलेली आहे. आज फर्स्ट ऑफ जॅन आणि वर्षाच्या पहिल्याच दिवशी मी आपल्या सोबत आलेलो आहे. तुम्हाला थोडंसं बोर करण्यासाठी आज मी तुम्हाला काही जास्त बोलणार नाहीये, फक्त तुम्हाला काही गोष्टींची आठवण करून देणार आहे. मुलांनो, बोलता बोलता we have reach towards the end of the journey. End of the journey. He journey आपण सुरू केली ती दोन हजार बावीस साली, जूनचा महिना होता, मेचा महिना होता, तेव्हा आपण ही जर्नी सुरू केली होती. आणि आज बोलता बोलता आपण या जर्नीच्या शेवटच्या महिन्यात येऊन उभे आहोत. हा जानेवारीचा शेवटचा महिना, हा महिना परत तुमच्या आयुष्यात येणं शक्य नाही. याच्यानंतर तुम्ही परत जी क्लास लाईफची जी मजा असते ही परत कधी येणं शक्य नाही. तुम्ही इथून पुढे इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये जाल, मेडिकल कॉलेजला जाल, फार्मसी कॉलेजला जाल, तिथे जाल, तिथे क्लासरूम मध्ये बसाल, पण जी मजा तुम्ही इथे केली असेल, जी लाईफ तुम्ही इथे जगला असेल, परत ही लाईफ तुम्ही आयुष्यात कधीच जगू शकणार नाही. तर मुलांनो, हा शेवटचा महिना आहे. ह्या शेवटचा महिना तुमची लाईफ खरंच जगून घ्या. आणि लाईफ जगता जगता सर्वात महत्वाची गोष्ट कोणती लक्षात ठेवायची आहे, तर ही शेवटचा महिना आहे, आपला करिअर आपल्या हातात आहे. पुढचे चाळीस वर्ष आपण काय करणार आहोत ते आपण ह्या शेवटच्या एका महिन्यात ठरवणार आहोत. हा शेवटचा महिना आहे. तुम्ही केलेली दीड वर्षातल्या सगळ्या चुका माफ होऊन जाईल जर तुम्ही इथून पुढे स्वतःला खेचू शकले आणि रिझल्ट काढू शकले तर. पूर्ण जग फक्त रिझल्ट बघते, तुमची जर्नी कोण बघणार नाहीये. लोकांना रिझल्ट पाहिजे आणि रिझल्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि रिझल्ट पाहण्यासाठी, रिझल्ट काढण्यासाठी एकच गोष्ट लागते, जिद्द. आपल्या आतमधली जिद्द बाहेर काढा. जितकी ताकद आहे तितकी ताकद लावून द्या. शेवटसाठी थोडस खेचा. दीड वर्ष तुम्ही स्वतःला इथपर्यंत खेचत खेचत आले आहात. हा शेवटचे दोन तीन महिने, हा जानेवारीचाच महिना काढायचा आहे, फेब आणि मार्च तर बोर्ड मध्ये जाणार आहे. त्याच्यानंतर एक महिना क्रॅश कोर्स आणि मग तुमची सीईटी, नीट, जेई सगळे तुमच्या तोंडावर आलेले राहतील. तर मुलांनो, पूर्ण ताकद झोकून द्या. जे काही असेल ते सगळ्या गोष्टी, घरचे असेल, फॅमिली असेल, मित्र असेल, मैत्रीण असेल, क्लासवाले असेल, सगळ्यांना बाजूला ठेवा. हा एक महिना फक्त तुम्ही आणि तुमचे पुस्तक इतकीच तुमची जर्नी ठेवा आणि फायनली ही जर्नी सुखरूपपणे एंड करा. आणि एंडच्या दिवशी आपल्याला फक्त आणि फक्त चांगल्यात चांगले रिझल्ट पाहिजे. मुलांनो, रिझल्टच्या दिवशी पुन्हा एकदा आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत thank you so much, best of luck. ह्या पूर्ण शेवटच्या जर्नीमध्ये आम्ही टार्गेट अकॅडमीची पूर्ण टीम तुमच्या सोबत आहे. कधीही गरज पडली कधीही कॉल करा, पण फक्त आणि फक्त अभ्यास करत राहा. Thank you so much. Tata, bye bye, see you.